काय झालं आहे?
थांबा दोन मिनिटं जरा.
आपल्याशिवाय झालं नाही, झालं नाही. आता आपण बारा धरणं मंजूर केली.
चला, पाऊस आला आता, चला लवकर.
आता पावसामुळे जात आहेत जरी आलं तर ड्रोनचा उपयोग करा, ड्रोन बोलव, ड्रोन पाठवा, कारण तुम्ही दोन दिवसांनी गेलात तर नुकसान ते काही दिसत नाही आपल्याला. आणि आता हे जेवढ्या सोयाबीनला आता गारा लागला हे सडणार, आता हे कामात येत नाही.
सगळं सोयाबीन झोपलेलं आहे.
आणि हा प्रॉब्लेम सगळा जिथे जिथे नाले आहेत, नद्यांचा सोर्स आहे तिथंच आहे.
त्याच्या खाली शहापूर भाग आहे, त्याच्यामध्ये पण नुकसान आहे. निंबाजी हे आता पाणी लोंढा गेला तिकडे होणार.
आता जेवढं जेवढं तुम्ही पुढे जाल तेवढं जास्त होणार.
वेस्टियर आहे की नाही भाऊ, वेस्टियर जागाच त्याची सोडली, पूर्ण शेतामध्ये पाणी घुसून पूर्ण नुकसान करत गेलं ते.
आणि आता ह्या सगळा विषय मी जेव्हापासून पाहून राहिलो, नद्यांचं लोकांनी नाले नाले केले, नाल्यांचे ओढे करून टाकले. जेवढा पोट खराब हा शेतकऱ्यांचा नद्यांचा होता त्यांनी वैतीमध्ये काढला, त्याच्यामुळे नद्यांची झाले तोंड कमी. आता मी हा विधानसभेतून प्रश्न मांडला की जे पोट खराब आहे नकाशावर त्याप्रमाणे नद्यांची रुंदीकरण झाली पाहिजे आणि खोलीकरण झालं पाहिजे, नाही तर नदीकाठचे लोक असेच मरणार आहेत. असंच दरवर्षी नुकसान होणार आहे. शा- शासनाची मदत किती मिळते त्यांना? जेवढं
अ, भाऊ, तालुक्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. काल रात्री अ, मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, काय सांग?
सकाळी चारच्या दरम्यान मला वाटते राहेरा, गुळभेली, उबाळखेड आणि नळकुंड आणि काहीसा थोडासा खामखेडचा खाम खाम खामखेड पूर्ण. सकाळी अतिवृष्टी म्हणजे ढगफुटीसारखा प्रकार झाला. सव्वा दीड तासामध्ये इतका पाऊस कोसळला की असा पाऊस याच्यापूर्वी कधीच कोसळला नाही. आणि मोठ्या प्रमाणात नळगाव नळगंगा धरणामध्ये सुद्धा पाणी त्या ठिकाणी गेलं. बुलढाण्यातल्याही अनेक गावांना त्याचा फटका बसला, त्यातून ती पाहणी करून त्या ठिकाणी आलो. आताही सगळ्या शेतकऱ्यांचं जिथं जिथं नुकसान झालं, सगळी आमची महसूलची टीम, तहसीलदार साहेब आहेत, सगळे पटवारी वगैरे सगळे आम्ही सोबत आहोत. सगळ्या शेतकऱ्यांचा.